नमस्कार, Manisha Kitchen तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत इडली सांबर. तर इडली केलं मी भिजू घातलं होतं, हे पण चांगलं भिजलेलं आहे आपलं. तांदूळ आणि मी उडदाची डाळ भिजू घातले होते, ते बारीक मिक्सरला लावून घेतलेलं आहे. लावून घेऊया. बघा चांगलं फुलले मस्त पीठ आपलं. मीठ टाकून घेते, दोन चम्मच मीठ टाकले. हलवून घ्या चांगलं असं मीठ घातल्यावर. असं पीठ घट्ट आहे त्यामुळे मी पाणी घालते. बरोबर झाले पीठ बघा, लई बी पातळ करू नका. अर्धा चम्मच सोडा घातलाय मी, बी हलवून घ्या. इडलीच बर्तन ठेवलेलं आहे भांड, त्याच्यात पाणी घालून ठेवलेलं आहे. भांड घेतले, त्याला आपण तेल लावून घेऊया, म्हणजे खाली चिटकत नाही इडली. सगळीकडे असं तेल लावून घेऊया.
आता ह्याच्यात भरून घेऊया आपण. चम्मच घातले मी, म्हणजे आपली अजून इडली फुलेल. सगळे अशाच भरून घेऊया आपण. भरून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात ठेवून घेऊया. पाणी बी गरम झालंय चांगलं, बघा पाणी मस्त गरम झालंय आपलं. झाकण लावून घ्या, पंधरा मिनिटं शिजवून घेऊया आपण.
काढून आराम से बैठना, आराम से.
तुरीची डाळ घेतलेली आहे आपण सांबर बनवायला. घेऊया स्वच्छ. कुकरवर डाळ ठेवलेली आहे बघा, इथं गॅसवर डाळ ठेवलेली आहे. एक ग्लास पाणी ओतूया. बघा दोन ग्लास पाणी घातले मी. थोडंसं तेल घालूया ह्याच्यात, थोडीशी हळद, अर्धा चमच मीठ. आता याला झाकण लावून घेऊया आणि तीन शिट्ट्या देऊया आपण. बघा आपली इडली बी बनलेली आहे चांगली, काढून दाखवते मी तुम्हाला. बघा इडली बनलेली आहे आपली मस्त. आता ह्याला आपण झाकून घेऊया, सांबर बनवूया. शिट्टी बी दिलेली आहे तीन. ठेवूया साईडला, आपण कढाई ठेवूया. इकडे बघा मी भोपळा कापून घेतलेला आहे, बटाटो घेतलेला आहे, कच्चे आहेत सगळे. वांग घेतले एक कापून, गाजर घेतले, टमाटो घेतले, कांदा घेतलाय, गूळ घेतलाय, वाच्या घेतले त्या लाल, कढीपत्ता घेतलाय आणि चिंचेचा पेस्ट घेतले ठेवलेले आहे. सगळ्यात आधी कढाई तेल घालून घेऊया. तापल्यावर कढाई तेल चांगलं तापलेलं आहे. आता ह्याच्यात मोहरी घालून घेऊया आपण, जिरं घालूया, कांदा घालूया. आता ह्याच्यात आपण लाल मिरच्या घालूया, कढीपत्ता चांगला हलवून घेऊया. कांदा बघा मी लांबकुळा कापून घेतलाय. आता अद्रक लसूणची पेस्ट घालूया, त्याला बी हलवून घेऊया. भोपळा घालूया, भोपळा धुवून घेतलेला आहे मी, हलवून घ्या.
धुवून घेतलेलं आहे बघा, पाण्यातच ठेवलं होतं. बटाटो काळं पडू नये म्हणून मी पाण्यात ठेवलं होतं बटाटो. आणि ह्याला बी हलवून घ्या. गाजर घालून घेऊया, वांगी घालून घेऊया. वांगी मी पाण्यातच ठेवले होते. लास्ट टमाटो ह्याला बी मिक्स करून घेऊया सगळं. हल्दी आहे याच्यात बघा, सगळं मिक्स करा असं, नाहीतर करपेल खाली. मीठ घालूया म्हणजे आपल्या भाज्या लगेच शिजतील. हलवून घ्या, मीठ टाकले. एक दहा मिनिटं ना याला झाकून वाफ देऊया आपण. आता दहा मिनिटं झालेले आहेत बघा, शिजलेत आपले चांगले. मस्त खुशबू यायला लागले भाज्यांचा. हलवून घ्या. आता याच्यात सांबर मसाला घालून घेऊया. हे हे मी घरी बनवलेला आहे सांबर मसाला. घालूया. पावडर घातले मी एक चमच. आपली घरची लाल चटणी. आता ह्याला सगळं हलवून घ्या. असं केलंय चांग मस्त. इकडं बघा, इकडं बघा डाळ बी आपली शिजली चांगली. थोडंसं याला असं करून घ्या, चमच्याने घासून घ्या असं. एक ग्लास पाणी ओतूया आणि ह्याला हलवून घ्या आणि सगळं मिक्स करा. आणि थोडं पाणी ओतते मी एक ग्लास आणि हलवून घ्या. तर थोडंसं मीठ टाकले बघा मी, मीठ टाकलेलं आहे आपण म्हणताना मी थोडंसं टाकलंय. घेतला होता गूळ घालूया आणि चिंचेची पेस्ट घालून घेऊया.
थोडं पाणी आणि सगळं हलवून घ्या. बघा किती मस्त झालाय आपला सांबार. पाच मिनिटं झाकून शिजवून घेऊया ह्याला. पाच मिनिटं झालेले आहेत, शिजायला आलाय आपला किती मस्त सांबार. आता ह्याच्यात पुदिना कोथिंबीर घालते मी, कसुरी मेथी थोडीशी घालूया, हातात घासून घेतलेले. सगळं हलवून घेऊया मिक्स. तुम्ही बघू शकताय कडनी किती कट आलाय आपला मस्त, किती छान झाली आपली भाजी. बघा नक्की तुम्ही असं करून बघा कशी वाटते भाजी तुम्हाला. बघा आपला मस्त सांबार शिजलाय. आता ह्याला उतरून घेऊया आपण. बघा काय मस्त झालाय, मस्त असं घरात हे सुटलाय ना याचा सुगंध. बघा मस्त झालाय आपला सांबार. हे पहा, आता आपण घेऊया ह्याला तडका तयार करूया. पॅन ठेवलेला आहे बघा, गॅस करा. तूप तुम्ही तेल बी वापरू शकताय, मी तूप घातलंय. थोडीशी मोहरी घालूया, थोडंसं जिरं, थोडंसं गॅस बंद करूया आणि वाळ्या मिरच्या, कढीपत्ता, तडका ओतून घेऊया आपण. पाच मिनिटं झाकूया, पाचच मिनिटं. बघा आपली इडली मस्त इडली सांबार बनवून तयार आहे. आणखी सांगा कसं वाटलं, नक्की सांगा कसं वाटलं, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असला तर सबस्क्राईब करा. आणि नवीन भेटूया नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तवून बाय.